चाकण नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं खूप मोठ्या प्रमाणावर उमेदवारीसाठी पक्षांतर सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कधी नव्हे ते एवढ्या मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांनी एकीकडून दुसरीकडे उड्या घेतल्यात. स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषा गोरे यांच्यासमोर निवडणुकीच्या रिंगणात येण्यास कुणीच इच्छुक नसल्याचं मागील काही दिवसात दिसून आलं. त्यामुळे विरोधकांची मोठी अडचण झाली. अखेर नगराध्यक्षपदासाठी तुल्यबळ उमेदवार मिळत नसल्याचं पाहून राष्ट्रवादी अजित पवार गटाने भाजपचे माजी जिल्हा उपाध्यक्ष व चाकणचे माजी सरपंच कालिदास वाडेकर यांचा मुलगा आणि सून यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून घेतलाय. आता भाग्यश्री विवेक वाडेकर यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्याचा जवळपास निश्चित झालाय. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटानं माजी आमदार दिलीप मोहिते यांचे खंदे समर्थक असलेल्या अनेकांना गळाला लावलं. प्रभाग क्रमांक एक मधील राष्ट्रवादीचे नगरसेवक विशाल कालिदास नाईकवाडी, जयश्री विशाल नाईकवाडी, विकास नाईकवाडी आदींनी शिंदे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. प्रभाग क्रमांक सहा स्वाती संतोष लेंडगर यांच्यासोबत अनेक कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. प्रभाग क्रमांक अकरा मधील स्मिता शशिकांत जाधव व योगेश रमेश देशमुख यांनी देखील धनुष्यबाण हाती घेतलाय.
आम्हाला आपलंसं केलंय.
मागील निवडणुकीतील अनेक उमेदवारांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी पक्ष बदल करत उमेदवारी मिळवली असल्याचं चित्र चाकणमध्ये पाहायला मिळत आहे.